Good morning. Dashavatar is a blockbuster. मित्रांनो, इथं जर विचार करायला गेलं तर बाकीचे जो दोन चित्रपट आले होते, स्पेशली आरपार आणि बिन लग्नाची गोष्ट. बिन लग्नाची गोष्टविषयी तर मी एकच सांगेल, मला तर क्लिअरली असं वाटत होतं की त्यांचा ॲरोगन्स दिसत होता. फिल्म रिलीज पण विदाऊट एनी प्रमोशन केलं, फास्टमध्ये रिलीज केली, काही त्याला असं वाटलं नाही कोणत्या अँगलने की यांना त्या चित्रपटाचं काही आहे. बस असं वाटत होतं की करायचं आहे बॉस, एक तऱ्हेने काय म्हणतात त्याला क्लॅश करायचा आहे बस, त्यातच आपलं काम झालं, अशा टाईपचं काहीतरी एक वेगळ्या टाईपचा एक ॲटिट्यूड वाटत होता आणि तोच रिझल्ट तोच रिझल्ट आपल्याला बघायला मिळाला. बिन लग्नाची गोष्टने काल फक्त आठ लाखचा बिझनेस केला आहे. चार करोडमध्ये हा चित्रपट बनला आहे. चार दिवसामध्ये तुमचं कलेक्शन आहे एकसष्ट लाख वर्ल्ड वाईड मिळून, म्हणजेच भारताचा ग्रॉस मिळून फक्त सहासष्ट लाख कलेक्शन. प्रोड्युसर फिगरविषयी जरी बघ बोलायला गेलं ऐंशी लाख पकडा जास्तीत जास्त, काय फरक पडतो, सत्तर लाख पकडा. आजच्या विषयी जर बोलायला गेलं मित्रांनो, नव्याण्णव रुपये वगैरे तिकीट आहे, आज बारा लाख पकडून घ्या, ऐंशी लाखाच्या आसपास वर्ल्ड वाईड पाच दिवसात बघायला मिळेल तुम्हाला. ग्रॉसमध्ये ब्याऐंशी लाख वगैरे टाईपची टोटल पाहायला मिळेल. चार करोडमध्ये हे फिल्म बनली आहे. मला वाटते की उद्या परवा दोन तीन दिवसानंतर याचे शोज तुम्हाला इतके क्षुल्लक बघायला मिळतील की हा चित्रपट एक पॉईंट दोन पाच करोड म्हणजे सव्वा करोड ते दीड करोड पण मुश्किलीने जाईल आणि collection wise it will be a box office flop. आता येतोय आपण आर पारवर. काल या चित्रपटाने सात लाखचा बिझनेस केला, सेवन लॅक्स. हे या एक चित्रपटाचे रिव्ह्यू चांगले आले होते, पण मी आधीच म्हटलं की जेव्हा तुम्ही क्लॅशमध्ये जाल मोठ्या चित्रपटाच्या, तुम्ही आपटाल. आणि मराठी इंडस्ट्रीमध्ये मला एकेकाळी वाटायचं युनिटी आहे, काही घंटा युनिटी नाही आहे. सॉरी या टाईपचा वर्ड यूज करतो आहे, पण I am disappointed की तुम्ही क्लॅश होऊ कसे दिले आणि पूर्ण एक महिना एक पण मराठी चित्रपट नाही आला. आणि जेव्हा आला तर या मागच्या वीकमध्ये तीन चित्रपट आले. ती गोष्ट वेगळी की दशावतार पूर्ण दोन महिने चालणार आहे, पण <clears throat> पुढच्याही वीकमध्ये आता या येणाऱ्या वीकमध्ये चार चित्रपट येत आहे मराठी, चार क्लॅश एकमेकांसोबत. कदाचित सिद्धार्थ जाधवचा पण तो पिक्चर काय जो आहे तो याच वीकमध्ये येणार आहे. <clears throat> Disappointing. असे क्लॅश कराल तर डुबाल, नंतर मग म्हणत नका बसू की या स्क्रीन्स नाही मिळत वगैरे. तरी नशीब दशावतारने ब्लॉकबस्टर, त्याचा तर रिस्पॉन्स, त्याचा तर स्पेशल आता बोलतो थोडं पुढे. पहिले बघा डे वन बारा लाख, दुसरा डे एकोणीस लाख, तिसरा एकोणतीस लाख, चौथा दिवस सेवन लाख, सात लाखावर आला आहे, सदुसष्ट लाख याचंही कलेक्शन झालं आहे. ग्रॉस वगैरे मिळून शहात्तर लाख झालं आहे. याचं पण चार दिवसात आरपार याचाही ऑलमोस्ट चार करोडकाच्या आसपास बजेट आहे. आता तर मी एवढंच सांगेल की हा जो चित्रपट आहे हा शहात्तर लाखावर आहे. आज नव्याण्णव रुपयाचं तिकीट आहे, चौदा लाखच्या आसपास पकडा, नव्वद लाखच्या आसपास पाच दिवसात होईल. हा पण मला सव्वा करोड ते दीड करोडवर फिनिश करताना दिसतोय. It means बॉक्स ऑफिसनुसार चांगले रिव्ह्यूज असून पण फ्लॉपचा चान्स जास्त आहे. आणि यामागे कोणाची चुकी आहे यार? यामागे चुकी आहे तुमच्या मेकर्सची, जो क्लॅश होऊ दिला. दशावतारविषयी जर बोलायला गेलं तर मित्रांनो माहितीच असेल, काल पोस्टर आलं होतं पाच पॉईंट बावीस करोडचं तीन दिवसात <clears throat> पाच पॉईंट बावीस करोड. सॅल्यूट आहे मेकर्सला. चार दिवसात किती झालं आणि आज किती होणार आहे त्याविषयी बोलतो. पहिल्या दिवशी अठ्ठावन्न लाख, दुसऱ्या दिवशी दीड करोड, तिसऱ्या दिवशी पावणे तीन करोडच्या आसपास चित्रपटने कमवले होते. आणि चौथ्या दिवशी नेट कलेक्शनचं जर बोलायला गेलं मित्रांनो तर वन पॉईंट टू फाय करोड्सचं कलेक्शन झालं आहे. नेट कलेक्शनचं जर बोलायला गेलं तर सहा करोड हा चित्रपट गेला आहे. आणि जर आपण <clears throat> जे काय म्हणतात त्याला ग्रॉस बोलायला गेलं तर हा चित्रपट सेवन करोड्सवर आहे, सात करोड, सात ते सव्वा सात करोडच्या आसपास किंवा पावणे सात ते सव्वा सात करोडची रेंज बघा मित्रांनो. फक्त चार दिवसात बोलतोय आपण. आणि इनफॅक्ट आजच्या विषयी जर बोलायला गेलं, आज पण तुम्ही आज तर मित्रांनो दीड करोड जाईल, कारण आज नव्याण्णव रुपीज तिकीट आहे. बाय the way माझा पण आज पुन्हा एकदा सेकंड टाईमला बघायचा चान्स मिळतो आहे मला. सो दीड करोड त्याचंही मी बुक केलं आहे कारण तिकीट. <clears throat> दीड करोड जर ॲड केलं तुम्ही याच्यात तर साडे स एक सेकंद, या सहा करोडमध्ये तुम्हाला अजून दीड करोड ॲड करा, साडेसात करोडचं नेट कलेक्शन आज होईल. जर ग्रॉसमध्ये कंपॅरिझन करायला गेली तर नऊ करोड होईल, साडेआठ ते नऊ करोड. विचार करा ग्रॉस चार पाच दिवसात, आजचा पकडून म्हणतोय, सात साडेसात करोड नेट आणि नऊच्या करोडच्या आसपास ग्रॉस कलेक्शन पाच दिवसात. चार करोडमध्ये बनलेली फिल्म ऑलरेडी ब्लॉकबस्टर झाली आहे, जे पण कमवते प्रॉफिटमध्ये आत्ता फिल्म. म्हणून म्हटलं की या चित्रपटाविषयी पंगा यांनी नव्हता घ्यायला पाहिजे. आता तो त्यांची चॉईस आहे बाबा, यांनी घेतला इतरांनी, पण खूप मोठं यांनी स्वतःचं इतरांनी नुकसान केलं आहे. आणि दशावतारविषयी एक गोष्ट सांगतो मित्रांनो, याचे शोज जर तुम्हाला खरंच हे वाटतंय कोणत्याही अँगलने की याचे शोज कमी होतील पुढच्या वीकमध्ये, कारण चार मराठी चित्रपट येतील, तर मी पण इथेच आहे, तुम्ही पण इथेच आहे, आपण गॅरंटी देतोय नाही शोज कमी होणार. शोज कमी जरी झाले तर दोन तीन दिवसात पुन्हा याचे शोज वाढले जातील याची मी गॅरंटी देतो तुम्हाला, कारण या चित्रपटाचं वर्ड ऑफ माउथ स्ट्रॉंग आहे. अरे लोकांना काही ठिकाणी शोज कमी पडतायत त्याची पण ते कंप्लेंट करताय की we want to increase this shows. आणि काही ठिकाणी बागी फोरचे शोज पण दशावतारला दिले गेलेत आता, इवन the Bengal फाईव्सचे पण दिले गेलेत. महाराष्ट्रात <clears throat> ज्या पद्धतीने दशावतार कलेक्शन करेल आत्ता या क्षणी जो हाय हाईप आहे ना या मूवीचा, आपण काय म्हणतात त्याला, प्रेडिक्शन करणं गुन्हा आहे आत्ता की किती होईल कलेक्शन. प्रेडिक्शन करणं म्हणजे आपण एवढ्यावरच थांबेल तेवढ्यावरच. माझी तर इच्छा आहे रे की त्या हायेस्ट ग्रॉसर फिल्म ती सैराट आहे ना काहीतरी, आजपर्यंत तिचा रेकॉर्ड मराठीत कोणी नाही तोडला. शंभर करोडचा रेकॉर्ड आहे तिचा, तोही खूपच अनबिटेबल रेकॉर्ड आहे यार. I mean मी बऱ्याच नंतर मूवीज पाहिल्या, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांवर वगैरे पण आलेल्या खूप मूवीज, म्हणजे तो एक युनिव्हर्सवाल्या मूवीज आहेत ना, त्या चालूच असतात, भारी भारी येतात. पण कोणी सैराट, तो सैराट म्हणजे हिंदीत जसे सय्यारा छपरी ऑडियन्स आहे कदाचित, तसंच एक हाईप होती व सैराटची, काही म्हणा. म्हणजे तेव्हा मी थिएटरला नव्हता पाहिला, डाउनलोडवाला अँगल होता माझा, पण होती यार. म्हणजे ती हाईप जी होती ना ती आजपर्यंत अजून नाही तोडू शकला आहे कोणी मराठीत. हायेस्ट ग्रॉसर तीच आहे असं माझं मत आहे, जेवढं मला लक्षात आहे. आणि किती मराठी मूवीज मी मोठ्या मोठ्या बघितल्यात ज्या तिथपर्यंत पण नाही पोहोचल्या, त्याच्या अर्ध्यापर्यंत म्हणा कलेक्शन थांबतं मध्ये. सो उम्मीद, इच्छा आहे की दशावतारने काही करावं तसा रेकॉर्ड. बघू, इतक्या लवकर जज करणं अवघड आहे. तो शंभर करोड मराठीत कमवणं हा खूप मोठा बनून गेला रे रेकॉर्ड म्हणजे. आणि ते पण दोन हजार कधी मे बी तेरा, बारा तेरा काहीतरी, आशिकी टूच्याच वेळेला आला होता कदाचित तेव्हा, एक्झॅक्टली नाही लक्षात मला, एवढं लक्षात आहे माझ्या बड्डेच्या दिवशी आला होता तो मूवी. <clears throat> Anyways, तर एवढंच सांगेल मित्रांनो की सपोर्ट करत राहा एक तऱ्हेने. I think twenty ninth एप्रिलला आला असेल तर म्हणतोय आम्ही, मला एक्झॅक्ट डेट नाही लक्षात. सो सपोर्ट करत राहा चित्रपटाला. काय सांगता येतं तर मला समहाव वाटतंय हा रेकॉर्ड बनवेल, मोठ्या लेवलला जाण्या जाण्याचे चान्स आहे. कारण मंडेला एक दीड करोड टाईपचं जर कलेक्शन येतं आहे, जे की आलं आहे, आणि ग्रॉसमध्ये दीड दोन करोड, तर मोठी गोष्ट आहे.